सजग नागरिक मंचाचा मूळ हेतूच तो आहे की सजग नागरिक तयार करणं, म्हणजे जे आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा जे बाबासाहेबांनी सांगितलं त्याचा हा पहिला स्टेज आहे असं मला वाटतं.
सजग नागरिक मंचातर्फे प्रत्येक महिन्याला एक विषय घेऊन त्या विषयाचे तज्ज्ञ बोलवून एक व्याख्यान आयोजित केले जाते, चर्चा होते, यातून अनेकांना माहिती मिळते. असंच हेच आज एक व्याख्यान झालं, त्याचा हा भाग आपल्यासाठी.
नमस्कार, आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सजग नागरिक मंचाच्या दोनशे सव्वीसाव्या या मेळाव्यामध्ये चर्चासत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सजग नागरिक मंच दोनशे सव्वीस आता वेगवेगळे विषय पुणेकरांचे घेऊन त्याविषयी चर्चासत्र, या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी बोलून नागरिकांच्या प्रश्नांवर चर्चा होऊन नागरिकांना सजगतेने प्रश्न विचारण्यास तयार करणं, अधिकाऱ्यांशी संवाद साधणं आणि प्रश्न सोडवण्यास मदत करणं हा दृष्टीने सजग नागरिक मंच कार्यक्रम कार्य करत आहे. आज विवेक वेलणकर हे परदेशी असल्यामुळे येऊ शकणार नाही आहेत. ओके, त्यामुळं आपल्याला कल्पना आहे की ते अध्यक्ष आहेत जुगल सर विश्वस्त म्हणून, आणि त्या संस्थेचे अजून एक खंदे खंदे कार्यकर्ते दुर्दैवाने आपल्यातून गेले, विश्वास, विवेक, विश्वास आणि जुगल अशा तीन जोडीने हे सजग नागरी मंच गेले दोनशे सव्वीस वेळा आपल्यासमोर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने नागरी प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करत आहे.
विश्वास विश्वास तीन वर्ष, तीन चार वर्ष.
आजचा आपला कार्यक्रम आहे, आपला आजचा विषय आहे तो सगळ्यांच्या आपल्या जिव्हाळ्यांचा आहे, तो म्हणजे पादचारी आणि त्याची सुरक्षितता, त्याची काय परिस्थिती आहे या संदर्भात आपल्या चर्चासत्र आहे. मी थोडीशी या विषयाची मांडणी करतोय. पेडेस्ट्रियन सेफ्टी, पेडेस्ट्रियन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पादचारी म्हणजे फक्त चालणाराच माणूस नसून तो अंध आहे, अपंग आहे, व्हीलचेअर्स आहे, क्रंचेस आहेत, हे सगळे जे आहेत म्हणजे आपल्याकडे एक I R C guidelines आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. इंडियन रोड काँग्रेस माझ्या मते एकोणीसशे चौतीस साली ही संस्था स्थापन झालेली आहे. त्यानंतर भारतामध्ये ही वाहतूक रोज रस्ते कसे असावेत आणि त्यासाठी वेगवेगळी मानकं तयार करण्याचं काम त्यांनी केलं आहे. तर त्यांनी जी काही ही डेफिनेशन दिलेली आहे, the pedestrian is a use throughout this this guidelines to include the people who walk, sit, stand in public places and use mobility aid, walking sticks, crutches. म्हणजे हे चालणाऱ्या सगळ्यांसाठी आहे. तो काठी घेऊन चालणार असेल, अंध असेल, अपंग असेल, या सगळ्यांसाठी ही व्यवस्था असणं आणि ती कशी असावी ह्या गाईडलाईन्स त्यात हे दोघं तज्ज्ञ आहेत ते त्यात बोलतीलच. हे I R C guidelines हे आता मला वाटतं एकोणीसशे बावीस आत्ता वीसशे बावीस आता लेटेस्ट स्टँडर्ड आहे.
याच गाईडलाईन्समध्ये पुणे शहराने दोन हजार सोळामध्ये स्मार्ट सिटीच्या अंडर ही पॉलिसी तयार केलेली आहे आणि त्यावेळचे आपले आयुक्त कुणाल कुमार यांनी हे, आणि हे सगळं वेबसाईटला अवेलेबल आहे. मला विनंती आहे की आपण सगळ्यांना नक्की जाऊन वाचा. मी फक्त आता टॉपिक ओपन करणं आणि आजच आहे. पुणे कॉर्पोरेशननी ही जी काही नीड फॉर पॉलिसी याच्यात लिहिलेलं आहे, त्यात काय लिहिलेलं आहे की बेसिकली आत्ता पदपथांचा जो काही अभाव आहे, त्याची कंटिन्युटी नाही आहे किंवा त्याचा समतोलपणा नाही आहे, त्यामुळे वापरायला लोकांना अडचणी येत आहे. खूप ट्रॅफिक वाढलेलं आहे. ट्रॅफिक क्रॉसिंग करणं हा आहे म्हणजे लहान मुलांच्या बरोबर म्हाताऱ्या लोकांना सुद्धा आज ट्रॅफिक म्हणजे हा खूप मोठी समस्या झालेली आहे.
मोठा प्रश्न आहे.
आणि दोन हजार सोळा साली आपण ही पॉलिसी लिहिलेली आहे की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की यासाठी ही ध्येय धोरणं करणं आणि त्याचं आता दोन हजार सोळा ते आज आपण पंचवीसमध्ये आहोत आणि काय आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. विजन काय आहे? Pune will be the pedestrian friendly, म्हणजे पादचारी प्रथम असं फक्त लिहायलाच आहे असं आज म्हटलं तरी काही नाही. अगदी तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी पादचाऱ्यांनी येऊ नयेत अशीच व्यवस्था केलेली आहे काय असा प्रश्न कारण आपल्याला पडत असेल. पण हे विजन्स आहेत, गोल्स आहेत की सेफ्टी हा फर्स्ट प्रायोरिटी आहे. पादचाऱ्यांना सहजपणे कमी वेळेमध्ये म्हणजे सरांनी पण आम्ही पण कित्येकदा की काही काही सिग्नल जे आहेत, मी मध्ये एका सिग्नल असं ते म्हटलं की तो कोण उसेन बोल्ट तो सुद्धा जाऊ शकणार नाही एवढे कमी सेकंड तुम्ही ठेवले. म्हणजे हा सगळा प्रकार जो आहे तो खरंच सेफ आहे का हाही आज आहे. अर्बन स्ट्रीट गाईडलाईन्स पुण्याच्या या पण त्या वेबसाईटवर लिहिलेल्या आहेत, त्यात बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत. ओके, पादचारी प्रथम असं मोठ्या अक्षरात ॲडव्हर्टाईजसाठी तर नक्कीच आहे.
खाली
ओके, या वेगवेगळ्या स्ट्रीट एलिमेंट्समध्ये पादचाऱ्यांना परत प्राधान्य दिलेलं आहे.
हा.
त्याच्यासाठी लागणाऱ्या काय काय गोष्टी आहेत त्या आपण त्यात उद्धृत केलेल्या आहेत. त्यात परत फुटपाथ आहेत, कर्विंग लॉज आहेत की त्याला आज तुम्ही बरेचदा बघितलं असेल, तुमच्या एरियामध्ये नक्की ऑब्झर्व करा की आत्ता ब्लॅक स्पॉट ब्लॅक स्पॉट म्हणून बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण महानगरपालिकेने स्वतः कित्येक ब्लॅक स्पॉट तयार केले. तुम्ही बघितलं की हे आपले सगळे आपलेच प्रतिनिधी तिथं सौंदर्य शिल्प उभारतात आणि त्या सौंदर्य शिल्पानंतर तुम्हाला पलीकडचं काहीच दिसत नाही, तुम्ही थांबलेलं कुणाला दिसत नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या I R C गाईडलाईन्समध्ये दिलेल्या आहेत त्याचा संपूर्णपणे काय परिस्थिती आहे हे आपण जाणार आहे आणि त्याला ॲक्च्युअली रिक्वायरमेंट काय आहेत हे दोघं जण यात नक्कीच बोलणार आहेत. ओके, हा जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये या आधीसुद्धा प्रशांत इनामदार आहेत, त्यांनी काम केलेलं आहे. विवेक वेलणकर या समितीमध्ये होते, ही गाडगीळ सर पण होते. मला वाटतं तुम्ही त्यात काही प्रमाणात भाग घेतलेला आहे. ओके, ओके, त्यात काय लिहिलेलं आहे? Should be more sensitive to the towards public complaint. आणि खरंच आपण पब्लिक कंप्लेंट केल्यानंतर खरंच अधिकारी त्यात लिहिलेलं आहे की हे पास मग करू नका, दुसऱ्या डिपार्टमेंट तुम्ही सॉल्व्ह करा, असं लिहिलेलं आहे त्यात. Okay, safety related which will generate the accident prone situation to danger life possibility अमुक तमुक. उलट यांनी अशा ठिकाणी काही गोष्टी तयार केल्या आहेत की त्यामुळे अनसेफ वातावरण तयार झालेलं आहे. ओके, काय लिहिलेलं आहे परत वन झिरो फाईव्हमध्ये त्याच्यामध्ये की ॲज रिगार्ड्स हे टेक्निकल ट्रेनिंग दिलं जावं, म्हणजे फुटपाथ कसे असावेत, हे कसं असावं, हे अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टर्सना ट्रेनिंग देणार आहोत. मी गेले कित्येक वर्ष या त्यांना सांगतो की तुम्ही काही मॉकअप्स बनवा, त्याची हाईट किती असावी. मी एकदा या अधिकाऱ्यांना म्हटलं, अहो तुम्ही हाईट ही जवळपास एकच फूट ठेवली आहे, मला खाली उतरताना पडायला ती सहा इंचापेक्षा सात इंचापेक्षा जास्त नसावी. I R सीच्या गाईडलाईन्स आहेत की सात इंचापेक्षा जास्त स्टेप नसावी, सहा इंच आहे, ठीक आहे. तर कित्येक ठिकाणी तो असा मर्ज झाला पाहिजे की ज्या आता मी माझ्या एरियात चालतो तेव्हा मी बऱ्याच जणांना विचारलं की तुम्ही का फुटपाथून चालत नाही, तेव्हा चढ उतर कसे करणार, गुडघे दुखतात. म्हणजे हा प्रत्येक ठिकाणी ते मर्जिंग असावं, सगळं लिहिलेलं आहे, पण होताना कुठे दिसत नाही. इच फॉर कुणा कुणाला द्यावं, for each P M C engineer, consultant engineer आणि कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर. पी एम सी इंजिनियरला तरी माहिती आहे की नाही हाच खूप मोठा प्रश्न आहे. आणि सेफ्टी आस्पेक्ट ऑफ पेडेस्ट्रियन हे इन्क्लूड करावेत असं यात लिहिलेलं आहे.
और ट्रैफिक पुलिस भी कुछ नहीं करती है.
आम्ही स-
ट्रैफिक पुलिस भी कुछ नहीं करती है.
आणि आम्ही सगळे बोलतात पण काय होतच नाही. आम्ही अ, तीन महिने झाले आम्ही इकडे तिकडे तिकडे इकडे पळतो, पण काहीच करत नाही.
हां.
आम्ही करणार, आम्ही करणार.
अगदी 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 सजग नागरिक मंचाचा मूळ हेतूच तो आहे की सजग नागरिक तयार करणं, म्हणजे जे आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा जे बाबासाहेबांनी सांगितलं त्याचा हा पहिला स्टेज आहे असं मला वाटतं. तेव्हा आपण ही माहिती घ्या आणि आपल्याला नक्कीच प्रश्न असतील, ती योग्य प्रश्न असतील तर आपण आज काही सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतील असं काही नाही, पण प्रश्नाचं उत्तर द्यायचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. ओके, आता हा पेडेस्ट्रियन जे काही आता फ्रेमवर्क तयार झालेला आहे त्याला लिगली हे जी बीमध्ये मान्यता दिलेली आहे. या सगळ्या लोकांनी काम केल्यानंतर आपल्या जी बीमध्ये जी बी थर्टी नाईनमध्ये सेवन्टी नाईन सब्जेक्ट आणि रिझर्वेशन फाईव्ह फोर्टी थ्रीमध्ये या सगळ्या लोकांनी मान्यता दिलेली. जी बीमध्ये मान्यता आली म्हणजे संसदेत जसा ठराव मान्य झाला म्हणजे कायदा आला म्हणजे हा पुणे शहराचा कायदाच आहे, लिगल बॉडी आहे की जे आपल्या आधी आपले जे काही आहेत त्यांनी ही मान्यता दिलेली आहे.
जनरल बॉडी.
त्याचं हे लेटर आहे, हे वेबसाईटला अवेलेबल आहे. आणि खरंच पेडेस्ट्रियन फ्रेंडली आहेत का? आज इथं आपल्याकडे डॉक्टर सुजाता कोडक आलेले आहेत, त्यांनी हा एक रिपोर्ट केलेला आहे, डिझास्टर मॅनेजमेंटचं काम करतात. त्याच्यामध्ये पण आपण मोठ्या प्रमाणात I T D पीचा काही रेफरन्सेस आहेत, वेगवेगळे रेफरन्स घेतले. मी तुम्हाला काही फिगर एक पाच दहा मिनिटातच हे करतो. एक्केचाळीस टक्के जे आता म्हणजे मृत्यू होत आहेत त्यातले एक्केचाळीस टक्के जे आहेत ते पादचारी आहेत.
अपघातांमध्ये. हे पुणे शहराचं आहे आणि जर आपण महाराष्ट्रातलं बघितलं तर साधारण तसाच आकडा आहे, भारतामध्ये पण तसाच आकडा आहे. त्यानंतर रोड ॲक्सिडेंट डेटा दोन हजार बावीसचा जो आहे, दोनशे ऐंशी फेटल ॲक्सिडेंट झाले आहेत. त्यानंतर pedestrian death have increase thirty पर्सेंटनी पेडेस्ट्रियनची death वाढलेली आहे.
हां.
ओके. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर गॅप पन्नास टक्के ठिकाणी रोडला फुटपाथच नाही आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ओके.
आणि खड्डे पण आहे त्याच्यात.
त्यानंतर एकोणतीस ठिकाणी कंटिन्युअस, असं नाही आहे की ते ऑब्स्ट्रक्शन म्हणजे एकोणतीस ठिकाणीच कंटिन्युअस फुटपाथ, बाकीच्या म्हणजे सत्तर ठिकाणी त्याला कंटिन्युटीच नाही आहे, पुढे जाऊन तो थांबलेलाच असतो.
हां, हां.
Okay. There are many encroach vendors parking आणि युटिलिटीज, म्हणजे हा जर अगदी सगळीकडे दिसणारा हे आहे की फुटपाथ हे पादचारींचे आहेत का बाकीच्या युटिलिटीसाठी आहेत, हाच प्रश्न आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की वपू काळेंच्या एका पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे की देश सर्वार्थाने रस्त्यावर आलाय, मुंजी रस्त्यावर, क्रिकेट रस्त्यावर, लग्नकार्य रस्त्यावर, सभा रस्त्यावर, तसं सगळंच काही फुटपाथवर का, तर डीपी पण फुटपाथवर, सगळंच काही फुटपाथवर का, हाच प्रश्न आज खरा निमित्त होतो. एकोणतीस टक्के कंटिन्युअस ऑब्स्ट्रक्शन फ्री आहेत. Many are encroach by vendors आपण बोललो. Average usable width of the footpath Pune is less than one point two metre. माझ्या माहितीप्रमाणे आता ते दोन मीटरपेक्षा जास्त असावी, I R C sir बोलतीलच, म्हणजे सव्वा मीटरपेक्षा कमी हा I T D पीचा दोन हजार वीसचा रेफरन्स आहे. ओके. Is of लिव्हिंगमध्ये आपण जर बघितलं तर आपण पुणे हे बेसिक मेनी मिनिमम लेवलच्याही खाली आहोत, आपण स्मार्ट आहोत. Ninety four percent Pune footpath are not wheelchair accessible. आता तुम्ही जर ह्या गाईडलाईन्स बघितल्या तर त्यात लिहिलेलं आहे की जे बोलार्ड्स लावायचे आहेत त्याच्यामध्ये एवढी एक जागा असली पाहिजे की जिथून व्हीलचेअर सहज जायला पाहिजे. म्हणजे ते ट्रेनिंग मिनिंग आम्ही मी पण त्यांना मॉकअप का तयार करतो, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या तो जो काही करतो त्या कॉन्ट्रॅक्टरचा तो जो कारागीर आहे तोच तोच ठरवतो की ती कसं लावायचं. तो इंजिनियर जाऊन बघतो का, त्याला गाईडलाईन सांगतो का, हा खूप मोठा आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी आमच्या ग्रुपमधले एक डॉक्टर म्हटले, अरे माझ्याकडं जे काही पेशंट येतात त्यांना येताच येत नाही आहे, म्हणून मी गेले तीन चार वर्ष फॉलोअप करतोय, काही होत नाही आहे. मग मी त्यांना ती गाईडलाईन्सची कॉपी दिली, मी थोडा फॉलोअप केल्यानंतर त्यांनी एक मधला बोलार्ड काढून ॲटलीस्ट त्यांना ॲक्सेसेबल. हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, म्हणजे आपल्या एरियात काय काय परिस्थिती आहे हे आपण नक्कीच. Field observation from the urban heat आता बघितलं तर I I T बॉम्बेचा दोन हजार एकवीसचा रिपोर्ट आहे. कॉन्क्रिटीकरणामुळे मोठ्या प्रमाणात उष्णतेचं प्रमाण वाढलेलं.
हे ब्लॅक स्पॉट काय काय आहेत तर त्यांनी हे केले.
तो शेवटचा पॉईंट घ्या ना, पन्नास डिग्री पेव्हमेंटचा heat.
आणि sorry, pavements gets hot fifty degree during the peak summer.
Peak summer.
Okay, आज बघितलं की आपण पाणी मुरायला कुठं जागा ठेवलेली नाही आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की तुम्ही बारकाईने जर बघितलं, आता जे पेव्हमेंट ब्लॉक्स आहेत असं आपल्याला सांगितलं की ते पोरस आहेत, त्यातून पाणी आत जाणार आहे आणि मग त्यामुळे पाणी साठणार आहे. मी जेव्हा त्या अधिकाऱ्यांना विचारलं, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे म्हटलं, हे सगळं पोरस एक्स्ट्रा खर्च करून आपण ब्लॉक लावतोय, पण तुमचा जो काही बसवणारा माणूस आहे तिथं खाली मात्र संपूर्ण सिमेंटचं लेअर टाकतोय, मग ते पाणी कसं जाणार? ते म्हटलं नाही नाही, बघायला पाहिजे जरा. म्हणजे ते ट्रेनिंग आणि ते का हवं आहे, ते त्यासाठी हवं आहे. म्हणजे आपण खर्च करतोय, आपण पॉलिसीज करतोय, आपले सगळे टॅक्स येतात आणि आपल्याला ॲक्च्युली काय मिळतंय याची माहिती आपल्याला असावी, त्यासाठी हा प्रयत्न आहे.
ते ट्रेनिंग आहे का निग्लिजन्स आहे त्यांचं? लॅक ऑफ ट्रेनिंग का निग्लिजन्स?
दोन्ही
दोन्ही आहे, दोन्ही आहे, दोन्ही आहे.
निग्लिजन्स आहे का इंटेन्शनल?
लॅक ऑफ शेडेड सगळंच आहे, म्हणजे हँड्स ऑन हँड्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत.
Yes.
Lack of shaded footpath, heat stress risk of pedestrian वाढलेली आहे आता. Okay, according to Ease of Living Index, Pune score national average non metro सुद्धा अगदी कमी आहोत आपण.
हे झा
Citizen express the low satisfaction footpath safety continuity आणि शेड. म्हणजे सिटीजन्स अनहॅपी आहेत, ते बोलतायत, पण आपला जो आवाज आहे, आपला आवाज हा आपला आमदार आहे, आपला खासदार आहे, आपला नगरसेवक आहे आपल्या, पण तो त्यांच्यापर्यंत गेलाय का आणि त्यांना आपल्या प्रश्नाची जाण आणि की जाणीव आहे का, हाही मोठा प्रश्न आज उत्पन्न झालेला आहे.
हे झालं आहे sir.
Accessibility and inclusion ninety four percent of footpath not, आपण ह्यात बोललेलो आहे, सॉरी झालं.
हे झालंय.
हा याचे चॅलेंजेस काय आहेत या रिपोर्टमध्ये जे हायलाईट केलेले आहेत, हाय फूट ट्रॅफिक आहे, फू पुअर पेडेस्ट्रियन सिग्नल्स आहेत. पेडेस्ट्रियन सिग्नल्स आहेत का हा पण एक खरा मोठा प्रश्न आहे. असेल तर ते सायंटिफिकली आहेत का? बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघितलं तर I R सीच्या गाईडलाईन्समध्ये आणि बऱ्याच गाईडलाईन्समध्ये त्याचं टायमिंग किती असावं हे लिहिलेलं आहे की त्याची साईज किती आहे, मुवमेंट किती आहे याप्रमाणे. यात सर दोन्ही अथॉरिटी आहेत ते बोलतीलच. एन्क्रोच साईड वॉक्स हा पण एक मोठा विषय आहे की फुटपाथ हे एन्क्रोचमेंटसाठीच आहेत का, हा या समरीचा रिपोर्ट हा आहे. आपण यात सगळे आपण हे फिगर्स बघितलेले आहेत, त्यात आपण पुढे जातो. सर्वसाधारण ही परिस्थिती आपल्याकडे आहे. आता इथं बघितलं तर हा इथं मी हा फोटो काढला, लांबून काढला. इथं एक आजीबाई चालत येत होत्या, मेट्रोचं काम असताना शिवाजीनगरच्या इथं. मग तिथं पाठीमागून किती गाड्या येत आहेत त्यांना दिसत पण नाही आणि त्यांना चालायला जागाच नाही. इथं चालण्याशिवाय त्यांना दुसरा पर्यायच नाही आहे. हे सर्वसाधारण सगळीकडं हा जो आहे तो आपला अत्यंत वीस हजार कोटीचा जो काही मोठा प्रोजेक्ट आहे, स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या समोरचा फुटपाथ आहे.
मी एक लढाई, म्हणजे मी याच्यावर लढाई ती आत्ता लढाई मी तीन वर्षानंतर सक्सेसफुल फॉलो, त्याच्यावर मी थोडंसं शेअर करतो. हे आमच्या इथे एक मॅकडॉनल्डच्या सातारा रोडला एक दुकान आहे, तर तिथं त्यांच्या ग्राहकांना गाडी लावायला जागा पाहिजे म्हणून मग त्यांनी काय केलं की तिथं ह्या संपूर्ण इथं आधी कुंड्या लावल्या फुटपाथवर, म्हणजे जेणेकरून तुम्ही येऊच नाही. मग तिथं त्यांना गाड्या सुरक्षित लावल्या. मग त्या कुंड्या लावल्या म्हणून मी तक्रार केली. सहा महिने पाठपु पाठपुरावा केल्यानंतर त्या कुंड्या काढून टाकल्या आणि त्या कुंड्या काढल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये तिथं परमनंट असं लावून टाकलं. मी मुद्दामून त्याचं पुणे महानगरपालिकेचा बोर्ड आहे हा, त्याच्यावर तिथल्या एका प्रतिष्ठित माणसाचं नाव आहे. तीन वर्ष कंटिन्युअस फॉलो केल्यानंतर मागच्या महिन्यामध्ये तो काढण्यात आला. आणि मला तिथं आधी काय केलं त्यांनी थोडंसं इकडे शिफ्ट करून, तर तुम्हाला जायला जागा केली ना, म्हटलं जायला जागा नाही, मी राजा आहे, मला संपूर्ण जागा हवी. त्यानंतर त्यांनी काढलं. मग त्यांनी मला फोन केला, तुमच्यामुळे मला किती त्रास झाला, मला त्या एका समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून. म्हटलं तुम्हाला तो तुमचं कामच आहे.
भावना दुखवणे.
<laughs> आता बघा, हा एक आमच्या इथंच एवढं आता दीड दीड दोन महिने झाले एव असंच आहे. ऍक्शन किती मोठ्या प्रमाणात झाली, जवळपास पंधरा वीस पोलीस होते, दोन तीन अधिकारी होते, आठ दहा वाहनं होती. मी तुम्हाला का आवडून मी मी म्हणून सांगत नाही, मोठ्या प्रमाणात खर्च आला. मी त्या अधिकाऱ्याला विचारलं, हा खर्च तुम्ही त्यांच्याकडून वसूल केलाय का? म्हटले असं नाही, पॉलिसी काय सांगते की हा खर्च ज्यांनी एन्क्रोचमेंट केलाय त्यांच्याकडून वसूल केला जातो. मग तुमचे आणि माझे पैसे फुटपाथ बांधण्यासाठी वापरले जातात, एन्क्रोचमेंटसाठी वापरले जातात, ते परत एन्क्रोचमेंट काढण्यासाठी वर्षानुवर्ष तेच तेच एन्क्रोचमेंट काढण्यासाठी वापरले जातात आणि शेवटी आम्हाला कंटिन्युअस फुटपाथ अजूनही ते मिळालेला नाही. ओके, मेट्रोच्या इथं पण अशीच ॲक्सेसिबिलिटी नाही म्हणून मी कंटिन्युअस फॉलो. आता मागच्या महिन्यामध्ये आपले ॲडिशनल सी पी मनोज पाटील, कारण त्यांनी आधी खूप चांगलं काम केलं होतं त्यामध्ये, त्यांना मी भेटायला गेलो होतो आणि त्यांनाही ही सगळी या सगळ्या लोकांनी जे काही केलेलं आहे ती सगळी पॉलिसी बिलिसी हे सगळं त्यांना फिजिकल कॉपी जी बीचं हे हँडओव्हर करून आलो. आता त्यांना एक छंद लागला आहे की सगळे रस्ते वन वे करायचे, हरकत नाही. मी त्यांना म्हटलं की सर तुम्ही फक्त आणि फक्त वाहनांचाच विचार करताय.
सोचते सच्ची।
Correct correct,
sir जे म्हणतात तेवढं ते वन वे पाटील झाले आता,
वन वे पाटील.
मनोज पाटील नाही, वन वे पाटील.
ते बरोबर.
वन वे पाटील. आणि मग I R C गाईडलाईन्सला काय आहे की नाही की जिथं खूप मोठं जास्त ट्रॅफिक आहे तिथं ऐंशी मीटरवर एक पेडेस्ट्रियनला ओपनिंग असावं, अमुक तमुक. सर त्याच्यावर सगळं सांगतील अधिकाऱ्यांना.
कुछ कुछ नहीं किया है।
कुठच नाही आहे.
आणि जे ओपनिंग पण होतं ना, ते असं मोठं हे केलंय.
छी, ओपनिंग थी, वो बंद कर दी.
स्वारगेटच्या इथं तुम्ही बघितलं असेल तर अंडरग्राऊंड काम करणार असं मेट्रोनी मेट्रोचं कुणाचं काय माहीत नाही, ते गेले कित्येक वर्ष असंच चालू आहे. आणि समोरचं मात्र संपूर्ण बंद करून टाकलंय की लोकांना त्याच्यावर चढून एक सव्वा सव्वा दीड फूट चढून वरती येऊन उड्या मारून जावं लागतं. म्हणजे हा सगळा विषय जो आहे तो आपण आपापल्या एरियामध्ये बघावा या दृष्टीने आपण हा हे करतोय. मी स्वतः एक सातारा रोडच्या गेले कित्येक वर्षापासून फाईट करतोय. मी शेवटी आत्मदहन करीन असं सुद्धा पेपर आहे, त्याचं तरीही काही झालं नाही आहे. मनोज पाटील सरांनी मला तेव्हाच मी त्यांना सांगितलं की ते जर भेटायला दिलं नाही तर मला त्यांना मला आत्मदहनाची जागा त्यांच्या ऑफिसमध्ये हवी आहे असा फोन केल्यानंतर मग त्यांनी मला भेटायची वेळ दिली. आणि खरंच आपल्या आत्मदहनाचीच वेळ आलेली आहे. हा फुटपाथ सगळीकडे अशा प्रकारे आहेत. मग पेडेस्ट्रियन सेफ्टी इन पुणे हे सगळीकडचं चित्र आहे. नारळवाले हे वाले त्यांनी असायला हरकत नाही, पण त्यांच्यासाठी जागा तयार करा,
आहे ना, टी बी सी आहे.
जागा तयार तयार करा. पण टीबीसी मध्ये पण जेव्हा सांगितलंय की पहिल्यांदा प्रथम जे काही भाग आहे तो पादचाऱ्यांचा आहे, त्यातून राहिलेली जागा असेल तर मग त्यांना द्यावं. तेव्हा पर पादचारी खरंच रस्त्याचा राजा होणार आणि ते होण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे ही आपण या आज दिग्गजांकडून माहिती घेणार आहोत. धन्यवाद.